पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या अशा या ऐतिहासिक देवालयाची स्थापना इसवी सन 9व्या शतकाच्या आसपास झाली. सर्वात जुन्या देवळांपैकी एक असलेले तांबडी जोगेश्वरी हे दुर्गामाताचे देऊळ आहे. महिषासूर दैत्याचा सेनापती असलेल्या ताम्रासूर या दैत्याचा देवीने संहार केला, म्हणून तिचे नाव पडले तांबडी जोगेश्वरी. या देवीची मूर्ती स्वयंभू आहे. लोककथेनुसार ही मूर्ती शिवाजी महाराजांच्या काळातील असून मराठा साम्राज्याच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा शिवाजी महाराजांनी पुण्यातील या भूमीवर सोन्याचा नांगर फिरवला त्यावेळेस ही मूर्ती सापडली असे म्हणतात. बुधवार पेठेत त्या जागी तेव्हापासून आजतागायत हे मंदिर आहे. या मंदिराचा समावेश पुणे नगर महापालिका प्रथम श्रेणी वारसा स्थळांच्या यादीत केला आहे. जोगेश्वरी देवी किंवा योगेश्वरी देवी या नावाने ओळखली जाणारी ही दुर्गादेवी महाराष्ट्रातील अनेक कुटुंबियांची कुलस्वामिनी आहे आणि पुण्याची ग्रामदेवताही आहे. मंदिराला जोडून समोरच सभामंडप आहे. त्याला लागूनच असलेल्या सभागृहात भजनादी कार्यक्रम होतात. सभामंडप दगडी असून त्याच्या माथ्यावर कलश आहे. मंडपात प्रवेश करताना सुरुवातीलाच देवीकडे तोंड करून असलेली एक सिंहाची मूर्ती आहे. सिंह हे देवीचे वाहन समजले जाते. मंडपात विठ्ठल रुक्मिणी आणि गणेश यांची छोटी मूर्ती आहे. मग अशा ऐतिहासिक मंदिराला तुम्ही भेट देताय ना? जय मा अंबे.